हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कशा काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस आहे तर खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझं जे तुम्हाला सांगते दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे गुरुवार. तर तुम्हाला सांगते उपवास आहेत सगळ्यांना. तर सकाळी मी जे आहेत आज मला डब्याचं आहे तेवढं तरी टेन्शन नव्हतं का, तर आज साबुदाण्याची खिचडी करायची होती फक्त, पण त्यामुळे जे आहे ना आज डब्याचं टेन्शन होतं. मी दाखवते तुम्हाला, खिचडी करून दिलेली आहे, मुलांनी पण खिचडी नेलेली आहे, मिस्टरांनी पण खिचडीच नेलेली आहे. आणि आता पिल्लू आहे तर पिल्लू काय करत आहे तुम्हाला ते पण दाखवते. पहा इथं जे आहे तर माझे भांडे आहेत बरं का, भांडे ठेवून दिलेले आहेत, पिल्ल्याची बॉटल आहे. आणि इकडे जे आहे ते बघा साबुदाण्याची खिचडी मी करून ठेवलेली आहे. आणि आज काय केलं आहे माहिती का, हिरवी मिरची जी आहे ना मी पिल्ल्या आवाज बारीक कर, आणि हिरवी मिरची जी आहे ना हे पहा असं शाबू केलेला आहे. आणि हिरवी मिरची मी जी आहे ना ठेसून टाकलेली आहे, म्हणजे आपण कसं ठेचा बनवतो तशी टाकलेली आहे. आणि इकडे बघा कसं चाललेलं आहे. बाळा आवाज कमी कर, काय चालले अगं दे ना ठेवून ते. पहा ही जे आहे ना हे इथं बसलेले असतात ना, त्यामुळे जे आहे ते इथला जे राडा आहे ना तर ते तसंच राहते बरं का. आणि हे कपड्याचा राडा किती बी आवरू दे, इथलं म्हणलं ना मी चोवीस तास आवरलेले असते बघा, तरी पण यांचं आहे तसंच होतं. चला बाळ चहा पित आहे तर बाळाला पण स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे. आणि माझे म्हणताना आज कामे सगळेच राहिलेले आहेत बरं का, पाठ पण करायचा राहिलेला आहे आज. थोडासा लेट झालेला आहे कारण की सकाळीच मला थोडासा जे आहे तर म्हणताना आपण कुठंतरी एक आराम तसं होतं, तर त्यामुळे म्हणलं आज काही डब्याचं टेन्शन नाही. डबा बी असला की तो कोणाला वेगळी भाजी असते, कोणाला काही एक भाजी जी आहे तर दोघं पण नेत नाहीत, मग त्यामुळे जे तर वेगवेगळी असते. पण आज शेवटी गुरुवारचा दिवस असा येतो की दोघांना पण एकच असतं, म्हणजे मिस्टर पण खिचडी नेता, मुलगा पण खिचडीच नेतो, असं असतं. मी त्यामध्ये जे आहे ते खिचडी जास्त तरी वेळ लागत नाही. तर असं चला सगळ्यात अगोदर जे आहे ते मी आता माझा पूजापाठ करून घेते. देवपूजा तर झालेली आहे पण ना वाचन राहिलेलं आहे माझं, मला स्वामी चरित्र सारामृताचं पाठ करायचं आहे. तर कंप्लीट आता वाजलेले आहेत साडेदहा आणि आता जरी बसले तरी मी तर अर्धा एक तासामध्ये जे आहे ते होऊन जातं. असं चला तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मागच्या थोड्याशा राड्याला जे आहे ते इग्नोर करा, कारण की मी जे आहे ना नंतर आवरणार आहे, पण सगळ्यात अगोदर महत्त्वाचं आहे पूजा पाठ असं आहे. तर चला मी अगोदर वाचन करून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते.
ए आवाज कमी कर. आणि माझं तुम्हाला सांगते वाचन हे झालेलं आहे बरं का. इकडे बघा बाळाचा आवरून ठेवले दिसलं. जसं झोपेतून उठलं आहे ना तसं इथंच आहे. अक्कर तिला मी कपडे घातले आहेत, आंघोळ घालून घेतली आणि त्यानंतर जे आहे ना आज केस विचरायचं नको म्हणत आहे असं. चला, आणि इकडे जे आहे ना गोळ्या औषधाचा तर भंडारच लागला आहे. हे पहा गोळ्या औषध सगळं असं. चला काय करणार, जीवनच माणसाचं सगळं गोळ्या औषधावर झालेलं आहे. अजिबात उठत नाही. आणि आता माझं तर आवरलेलं आहे बघा, तुम्हाला सांगते. पण ना ही काय करते माहिती आहे का, कुठलंच आवरत नाही. त्याचा अगोदर मी इकडचं आवरून घेते. मी जे आहे ना तुम्हाला सांगते जस्ट उन्हातून आलेले आहे बरं का. आणि आत्ताच तुम्हाला सांगते कडक ऊन लागायला लागलेलं आहे. ऊन तर ऊन बी लागायला लागलेलं आहे. आणि बाळाला स्कूलमध्ये जे आहे ते घेऊन गेले होते, तिला सोडून आलेले आहे. आणि आता माझ्या करायचे आहेत काम असं आहे. आता तुम्हाला सांगते आज ना थोडीशी भाजी आवडली बरं का मला, म्हणून मी घेऊन आलेले आहे शेपाची भाजी. म्हणजे काय होतं माहिती आहे का, मुलाला खूप आवडते. आणि आज गुरुवार आहे तर त्याला उपवास आहे, त्यामुळे जे मग मुलं चला संध्याकाळी डाळ भजी आणि शेपाची भाजी असं जे आहे ते बेत ठेवलेलं आहे मी जेवणामध्ये. पाहू आता. तर उपवास असल्याच्यानंतर जे आहे ते सगळ्यांना काही ना काहीतरी खाऊशी वाटतं, पण ते आपल्याला पण वाटतं ना कुठेतरी की मुलांना काहीतरी करून द्या. तर असं चाललेलं आहे. आणि बाहेरून आले की थकून जातं हो, काय सांगू. आणि आता तर घरातलं काम राहिलेलं आहे आवरायचं, यातच मला जे आहे तर खूप लेट होईल. असं चला काम तर करणं भागच आहे, कारण की पण काय होतं माहिती आहे का, सगळे जिकडे तिकडे गेले ना की माझं पण मन लागत नाही हो, कारण की एकटीच असते दिवसभर घरामध्ये, एकटं बसून बसून म्हणताना माणूस काम मस्त असतात, पण कधी कधी त्या कामामध्ये मन नाही लागत आहे. की मुलगी जरी घरी असू द्या, म्हणजे ना ती ती जर का माझ्यासोबत माझ्यासोबत जर का असली ना तर मग मला खूप छान वाटतं. आणि असं बघा खाली खाली काय म्हणतो आपण त्याला आहे ना, खाली दिमाग सैतान का घर, तसं आहे. तर असंच चला काय करणार, काही ना काहीतरी करायचंच असतं. तर मी अगोदर आता माझ्या कामावरून घेते. काम कितीही करू द्या आहे तिथंच राहतं. भांड्याचं ठीक आहे, पण म्हणलं चला थोडंसं बसून घ्यावं. आणि मी ना बोरं आणलेत खायला, तुम्हाला दाखवू का, उपवास आहे ना त्यामुळे.
आणि इकडे जे आहेत असे बोरं भेटतात, शंभर रुपये किलो आहेत हे बोर. हे पहा, असले बोरं भेटतात. आणि आमच्या इथं जे आहे ना सगळ्यांना हेच आवडतात बोरं. बघ, मी पावशेर आणले आहेत पंचवीस रुपयाचे. आणि पावशेर बोरामध्ये किती आले तुम्हाला सांगू, थोडेच आले, जास्त नाही आले. ह्याचं जे आहे ते मोठं वजन लागतं ते आमच्या शेजारचं एक छोटंसं बाळ होतं, मी त्याला पण दिले आहेत दोन तीन. तर हे पहा, असे बोर आहेत तिकडे. तुमच्याकडे पण असेच असतात का? आमच्याकडे असे भेटतात. आणि हे शंभर रुपये किलो आहेत. आणि ही किडके नसतात पण गोड लागतात. आमच्या इथं तुम्हाला सांगते, हेच बोरं सगळ्यांना जे आहे ते हेच बोरं आवडतात. नाहीतर सफरचंद वगैरे आणले ना आपण तर ते मुलं बी खात नाहीत. असे बोरं वगैरे असे जे आपले फळ असतात ते खातात. असं आहे. तर तर मी आता मार्केटला दिसले तर मग मला चला घेऊन यावा येता येता. आपलं कसं असतं ना, कुठे गेलं तर आपल्याला जे घरामध्ये लागतं असतं तसं, आणि तसंच माझं असतं. मला जे संध्याकाळचं सकाळचं झालं ना तर मला सांगते, रविवारचं एकदा आम्ही भाजीपाला हे सगळं एकदा आणून ठेवतो. पण आता मला सांगा, आठवड्याच्या आठवड्याला आणून जास्त ठेवण्यापेक्षा जे आहे तर मी काय करत असते की ते आणलेलं पण तसंच राहतं, पण थोडं थोडं फ्रेश जर का दिसलं तर लगेच घेता येता येता घेऊन यायचं असं आहे. तर असं चला काम करून घेते अगोदर.